नमस्कार. तर आज जरा ऊन पडलेलं आहे आणि भरपूर पाऊस आहे आणि आत्ता पावसाळा चालू झालेला आहे आणि आपल्या बोरलाही पाणी वाढलं. आता पाणी येते बोरला, आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं दोन टाईम टाकी भरते, कारण खूप प्रचंड पाऊस झाला ह्या मधल्या आठवड्यामध्ये. तर अजूनही पावसाचं आता पाऊस आहे म्हटल्यावर ह्या वर्षी असं वाटतं की जास्त पावसाळा आहे, पण पावसापेक्षा वारं, काऊर आणि वादळ खूप येते, त्यांनी खूप सारे लोकांचे नुकसान होते आणि आपण निसर्गाला काहीच करू शकत नाही. तर पावसाळा चालू झालेला आहे आणि आज थोडंसं ऊन पडले म्हणून सगळ्यांचे कपडे वगैरे वाळू घातलेले आहेत. तर आपण आता बाहेरचा परिसर थोडासा बघूया. मॅडम इकडं उभारलेले आहेत उन्हात आणि कसं मस्त ऊन पडले. आणि हा दाद्या इकडं थांबलाय. काय चाललंय दाद्या?
काही नाही, मज्जा.
मज्जात. आंघोळ झाले त्याची. लुसुराणी इकडं झोपलेली आहे, आपली भामा इकडं बसली. आणि काल काय झालं माहिती आहे का, इकडं हे बाळ पण इथं बसले, बाळाची आई आहे, बाळाला आत्ता आंघोळ घातली आहे. बा कार्तिक, हा मम्मीपासून हालत नाही हा अजिबात. काय झालं, झोप आली तुला? त्याची आंघोळ झाली, अक्काबाई इकडं बसले. आणि काल मी असं इथं बसले होते तर इकडं खूप मोठा साप गेला, इकडून आला आणि इकडं गेला. गेल्या वर्षी पण उन्हाळ्यामध्ये ना मोठे मोठे दोन कोबरा आपण इकडून पकडून सर्पमित्रांना बोलवून लांब सोडायला लावले होते, कारण आपण कधीच सापाला वगैरे मारत नाही. तर त्याला बारा वाटा मोकळ्या असतात. आता सगळीकडे गवत भरपूर वाढले आणि आम्हाला कुंभार मॅडमला खूप लक्ष ठेवावं लागतं, कारण ती कुठं पण हातं वगैरे घालते. तर थोडंसं अडचण जरी असेल तर मी बघते. पण असा इकडून आला आणि सरळ असा इकडं गेला, पण पण काहीच करू शकत नाही. शेती वगैरे आहे सगळं आणि आता थोडंसं गवत वाढले तर कळून पण येत नाही लवकर आपल्याला. तर मी संध्याकाळी तर होता होईल तेवढं सात साडेसात वाजताच त्यांना घरामध्ये पाठवते, कशात हात नाही घालू देत. काय मग?
बसलो आपलं सावलीला.
हा
सावलीला बसलो, काल साप गेला नाही इकडं, पण आपल्या पटंगणात बसायचं.
हां
इकडं गवत मोठं झालं पाऊस पडल्यामुळं.
मग आता होणारच की, आहे का नाही?
हम्म.
मग तर जुली झोपल्या, जुलीला अजिबात खाली आवडत नाही.
तिला खुर्चीच पाहिजे.
हां, खुर्ची पाहिजे तिला, खुर्ची पाहिजे.
हा.
आणि हे ताई इकडं बसल्यात, त्याची पण आंघोळ झालेली आहे. कुंभार मॅडम इकडं काय करतायत? काय म्हणताय कुंभार मॅडम?
उभी राहिली.
उभी राहिली. लुसू काय झालं ग बाय? ए रागावले तू माझ्यावर? काय झालं? आ नाही बोलणार ती. माळ घातले गळ्यात, भामाची माळ होती ना तर गळ्यात घातले आणि राग आलाय तिला.
तुम्ही बघितलं नाही, बोलला नाही.
हा बघणार पण नाही बोलणार पण नाही. कशाचा राग आला काय माहीत. तर जाऊया आतमध्ये. आणि जरा पाहुणे पण आलेत आपल्याकडं, तर पाहुण्याची पण भेट करून देते तुम्हाला. इकडं आहेत पाहुणे.
तर ही आहे माझी बहीण सीमा, सगळ्यात शेवटचा नंबर, चौथा नंबर आहे ही. आणि हिला दोन मुली आहेत. तर आता यांचं मासिक होतं, ती घेऊन आली होती. आणि इकडं चालले स्वयंपाकाचं, मासिक झालेलं आहे दहा तारखेलाच. आणि आई ते बरोबरच आल्या. आणि ताई, वत्सला मावशी सगळेजण मिळून भाजी हे करतायत. तर आज आमच्याकडे मिक्स भाजी आहे, आम्हाला जेवण दिलेलं आहे त्या सरांनी, तर आम्ही ते जेवण बनवत आहोत. आंबे आणलेले आहेत, आमरस, पुलाव, पुरी आणि मिक्स भाजी, वरण हे बनवायचं आहे आम्हाला सगळं. तर आत्ता माझा काही स्वयंपाक पण झालेला आहे. इकडं सिलेंडर संपला होता, आत्ता रोहितने घेऊन आलेला आहे सिलेंडर. आणि इकडं मी शिगडीवर जेवढं मला जमेल तेवढं मी काम शिगडीवर पण करते. आणि आता शिगडीवर वरण घातलेलं आहे, भात पण झाला इकडं, पुलाव थोडासा करून ठेवला आहे. पुऱ्याचं पण पुऱ्या पण झाल्यात, कारण आत्ता गरम गरम एवढ्या पुऱ्या केल्यात, संध्याकाळी म्हटलं बघता येईल. तर आता सिलेंडर लावून घेणार आहे पहिलं आणि मग बाकीचा स्वयंपाक करायचा. तर मगाशी सांगितलं तुम्हाला, ही सगळ्यात छोटी बहीण आहे माझी म्हणून, आणि <laughs> माझ्यासारखी दिसते म्हणते सगळे, तर माझी बहीण माझ्यासारखी दिसणार. आणि आता हिच्याबद्दल काय सांगू तुम्हाला, काय आता बहीण आहे, आली आहे आणि जे आहे ते आहे. सगळ्या गोष्टींना स्वीकार करावा लागतो. आणि बहिणी बाळा येतात, काय आता काय मला काही बोलताच येत नाही आहे, इथं अडकले मी. तर ही सीमा आहे आणि हिला गावाकडेच दिलेलं आहे. व्यवस्थित आहे हिचं, चांगलं आहे, सगळ्या बहिणींचं सुखी आहे, आनंदी आहे. असं सुखी राहा, आनंदी राहा, मस्त राहा. <laughs> आणि आई तर माझ्याकडं असते, कधी तिकडं असते, कधी इकडं असते. आणि म्हणून आज ओळख करून दिली माझ्या बहिणीची. मागे एका बहिणीची ओळख करून दिले होते आणि आता एक, तर एक दोन दिवस राहिले, आता जाणार आहे उद्या, तर उद्या तिला पाठवणार आहे मी. काय मग सीमा, काय काय बोलायचं काय कळतच नाही आहे तिला.
काय
<laughs> बहीण
मासिक घेऊन आले होते की भाऊजीचं.
हां, तर तिनं आठ महिने होते ना आता यांना जाऊन, तर मासिक घेऊन आली होती तिनं. तर असं असतं की प्रत्येक पाहुण्यांनी मासिक घालायचं असतं.
आठ महिने भाऊजी
हां, मग आता मी मी ठरवलं की मी रडायचं नाही सीमा. त्यांना म्हणजे ही ही जी होत्या बहिणी
तिला सोडून गेले की भाऊजी.
मग अगं पण
ए, रडू नको.
सगळं एकटी कर म्हणून तुला सोडून गेले भाऊजी.
असं नाही, दोन मुलं आहेत त्यांची, दोन मुलं आहेत त्यांची, रडू नको. तर खूप म्हणजे खूप बहिणींचं प्रेम असतं बहिणींवर आणि आमचं आहे एकमेकींवर. तर या म्हणजे हिला एवढं दुःख,
मुलांना पण तुलाच ठेवून गेले की सांभाळ कर सगळं म्हणून मुलांचं पण
हा मग बरोबर आहे, बरोबर आहे. ऐक तर तू, आम्ही
भाऊजीची बराबरी येते का कुणाला?
येत नसते ते, ते जागा कोणीच घेऊ शकत नसते आणि कोणीच. रडू नको, रडू नको. मी व्हिडिओ ह्याच्या चांगल्यासाठी काढत होते. बघ आता एवढं छान आम्ही बोललोय दोघींनी आणि हिनं परत असं करायला लागले.
तुझ्या मनात खूप दुःख असते पण तू बोलतेस हसून नुसतं, मला कळत नाही का?
तसं नसतं, तसं नसतं, तसं नाही,
तुझ्या दुःख अंत करणार, पण तू बोलतेस तसं हसून.
नाही नाही. आपल्याला रडून काय मी बघा आता आम्ही दोघी इतकं छान बोलत होतो आणि लय रडले आल्यावर बी गळ्यात पडून. आम्ही ह्यांना सांभाळलं होतं, म्हणजे ह्यांनी खूप लहान होत्या, माझ्या मुलांबरोबर मी मला ह्यांना सांभाळले. माझ्याकडे तीन तीन चार चार महिने राहत होत्या पहिलं आलं की, आणि यांनी खूप प्रेम केलं यांच्यावर.
भाऊजीला जाऊन तू सगळं सांभाळते, सगळं करते चिमटीनं.
मग करते की मी, तुम्ही हाय की, तुम्ही हाय, तुम्ही हाय की,
तुला हिंमत दिली देवानं. आम्ही काय लांब आहो माई, आम्ही तुझ्यापासून लय लांब आहो.
मग मी मग एवढे सगळे आजी लोक आहेत की माझ्याकड, दोन मुलं आहेत माझी, आजी लोक आहे, आई आहे माझ्याकड.
सगळं सोडून गेले की ग भाऊजी माई, तुला सगळं तूच कर म्हणून तुला साथ होती की भाऊजीची.
मग मग अगं अजून बी त्यांचा आशीर्वाद माझ्या बरोबर आहे. पण तुला सांगू का, तुम्हाला
तू सगळं मनावर दगड ठेवून सगळं करतीस, सगळ्यांना सांभाळतीस.
असं काय नाही, असं काय नाही, प्रत्येकाला वेगळं दुःख आहे बघ, जगामध्ये कोणी सुखी नाहीये, वेगळं दुःख
तुला सारखं तू भाऊजीची आठवण येते सारखं तुला.
नाही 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 नाही.
भाऊजी चांगले होते का म्हणून देवाने नेलं त्यांना.
बरं बास आता, बास बास बास, आपण व्हिडिओ काढतोय. मला मी खरं सांगू का, म्हणजे ह्यांना आम्ही सांभाळलोय, खरं सांगते. वडील तसं असल्यामुळं माझ्या बहिणी ना हे दोघी, माझ्या पाठची बहीण आणि ही पुण्यामध्ये यायच्या तीन तीन चार चार महिने आमच्यापाशी राहायच्या. ह्यांना खायला प्यायला आम्ही द म्हणजे जे पाहिजे ते त्यांनी स्वीटमधून खायला आणायचे. भाऊजी कचोरी पाहिजे, भाऊजी वडापाव घेऊन या, भाऊजी समोसा घेऊन या. मग म्हणायचे हो तुला काय खायचं, हा सगळं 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 त्यांना आठवण येते.
मुलीसारखं करायचे मला भाऊजी, माझी मुलगी आहे म्हणायची मला.
मी मुंबईला गेले होते आणि दुपार संध्याकाळचं आल्या, बारा वाजता आल्या तर बारा वाजता चहा करून दिला होता मेहुण्यानं घट्ट बंड्या, कारण तुमचा आळस जाईल, दोघींनी चहा प्या.
करमत नाहीत आल्यावर ग भाऊजीचं लय ध्यान येते, करमत नाहीत आल्यावर.
गेल्या वर्षी उन्हाळ्यात पंधरा दिवस होते ह्यांनी. हा काय करू आता, कुठून आणू भाऊजी, हा कुठून आणू सांग. आणायला आला असतं ना तर ते पण मी केलं असतं, कुठूनही आणलं असतं, काहीही करून आणलं असतं, पण या जगात कोणीच आणू शकत नाही गेलेला माणूस, मी कुठून आणणार.
असं काही नसतं सीमा, गप्प बस गप्प बस गप्प बस. मी आहे की, मी आहे की, मी आई आहे, बाप आहे, बहीण आहे, सगळे. मी तुम्हाला कधी, मी म्हणलं ना, मी तुम्हाला सगळं करणार. मी कधीच कधीच कुठली गोष्ट
तू मला प्रेमळ आहेस ग बाई, तुला सगळ्या दिन दुबळ्याची माया येते, आमची नाही का येणार तुला ग?
मग
तू सगळ्यांची माया करतीस.
असं काही नसतं सीमा,
माझ्या बहिणीला अशी शक्ती देऊ देवानं. अजून माझ्या बहिणीचं खूप खूप हे व्हावं ग माझ्या बहिणीला.
काही नसतं सीमा. आपण आता मी हा व्हिडिओ इथं संपवणार आहे, थांबवणार आहे, कारण ही खूप रडायला लागले.
भाऊजीची आठवण येते ग बाई.
तर खरंच एकमेकावर प्रेम करत राहा बहिणींनो भावांनो, कारण आई वडील गेल्यावर बहीण भाऊच असतात दुःख खरं सांगायला. कारण आपण लहानपणी एकमेकांना खेळलेला असतो, भांडलेला असतो, बोललेला असतो आणि आपण एवढं दुःख कुणापाशीच व्यक्त नाही करू शकत तेवढं आपल्या बहीण भावाशी करू शकतो. पण हे नाते कुठंतरी लांब दुरावत चाललेत, तर नको व्हायला, कारण दुःखाच्या टायमाला तीच लोकं पाहिजेत आपल्याजवळ. आणि खरं सॉरी, आज सगळ्याला हा व्हिडिओ आल्यावर दुःख वाटेल, कारण खूप लोक मला म्हणतात ज्योती तुला दुःख होतं ना तेव्हा आम्ही पण रडतो.
सगळं दुःख बाजूला टाकून सगळं करतेस तू.
पण मला खरंच कुणाला रडवायचं नाही आहे, मला खरंच कुणाच्या भावना दुखवायच्या नाही आहे, पण मला ह्या वेळेस माफ करा.